आता नाव ठेवलं कसं आहे बादली भेटायला लागेल.
निघत आलो तुम्ही.
एक पाच मिनिटं नाव ठेवलं बादली.
तू आता आली गाडी कोणती? तिथे रे अमावस्याची.
ओमकार पवार जाऊ द्या पहिला आपली.
ओ अमोल शेठ जाधवची गाडी
आता आली बघ आता.
शरद कशी म्हणता येईल मग गाडी कुठे इथं?
दादा शर्यत आहे काही? अमोल जाधव जिथे शर्यत आहे का?
लक्ष वावाल
फेरा होता, हा फेरा होता, फेरा होता, फेरा जोडून सोडली ती गाडी.
जोडून सोडल्या होत्या त्या.
बिंदोरच्या गाड्या सोडून द्या, चला बिंदोरच्या गाड्या कृपया सोडून द्या.
खाली गाड्या नाही.
गाड्या सुटल्या बिंदोरच्या कृपया. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे बघा, अटीतटीची लढत आहे. कसं धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. सुपर फास्ट गाड्या पळतात बघा. तिकडे चित्ता पळतो, चित्ता सोबत लाडू पळतोय, इकडे पळतोय बघा हनुमान शेठ पिंगले घोडेलेकरांचा साजे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, लढत झाली.
ही शर्यत पेंडिंग ठेवली बघा पंचाने.